सिद्धेश्वर कुरोली मैदानाचा सेमी क्रमांक 6 सुटल्या. सेमी क्रमांक 6मध्ये दोन गाड्यांमध्ये आपलं तुफान लढत बघायला भेटली. ती म्हणजे विठ्ठल नानांचा तेजा आणि साईडला जी गाडी होती तीसुद्धा मित्रांनो गाडी जबरदस्त होती. निकाल रेषा जशी जवळ आली, मैदानाचा पल्ला लांब आहे त्याच्यामुळे निकाल रेषा जशी जवळ आली तेव्हा निकाल घेतला तो विठ्ठल नानांचा तेजा आणि भुंगा. भरपूर दिवसांनी मित्रांनो मला वाटतं गुलाल झाला, फॉर्च्युनर हुकला, परंतु या सिद्धेश्वर कुरोली मैदानात आज शेवटी नानांनी गुलाल घेतलाच. खूप असे प्रश्नचिन्ह उभे राहिले होते, परंतु बैलगाडी क्षेत्रातील जुने जाकी आहेत आणि अनुभव आहे आणि त्यात नंदींची साथ आज विठ्ठल नानांचा तेजाने मित्रांनो गुलाल घेतला आहे आणि सोबत होता भुंगा, तो सुद्धा जबरदस्त पाळला. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो भुंगा सुरुवातीला हारत होता, परंतु नानांच्या दावणीतील भुंगा आहे त्याच्यामुळे नाना नंदी टॉप तयार करतात, त्याचं हे उत्तम उदाहरण. सुंदर लढत झाली, सुंदर ड्रायव्हिंग, साईडची गाडीसुद्धा जबरदस्त पाळली, ती क्वार्टर फायनलला पात्र झाली. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.